मोसंबी वृक्ष ही लिंबू वर्गातील एक वनस्पती आहे. मोसंबी वृक्ष रुटेसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव सिट्रस लिमेटा आहे. तो मूळचा आशियातील असून भूमध्य समुद्राच्या परिसरात मोठ्या प्रमाणात लागवडीखाली आहे. त्याच्या फळांना सामान्यपणे मोसंबी म्हणतात. स्वीट लाईम किंवा सिट्रस लिमेटा या जातीचा सदापर्णी वृक्ष सुमारे आठ मीटर उंच, पसरट, गुळगुळीत आणि राखाडी फांद्यांचा असतो. त्याला एक पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच सेंटीमीटर लांबीचे अनेक काटे असतात. पाने संयुक्त असून पर्णिका लंबाग्र, पाच ते सतरा सेंटीमीटर लांब व दोन पॉईंट आठ ते आठ सेंटीमीटर रुंद असतात. पानांचे देठ अरुंद व लहान पंखयुक्त असतात. फुले पांढरी, दोन ते तीन सेंटीमीटर व्यासाची व सुगंधी असतात. फुले फुलताच कळ्या गळून पडतात व फलधारणेस मदत होते. मृदू फळ गोलाकार, हिरवे व टेनिसच्या चेंडूएवढे असते. पिकल्यावर ते पिवळे पडते. फळ नारंग प्रकारचे असून फळाची साल काहीशी जाड परंतु गराला चिकटलेली असते. गर घट्ट, पांढरा व प्रकारानुसार नारिंगी किंवा लालसर असून चवीला आंबट गोड असतो. फळात दहा ते बारा फोडी असून त्यात अठरा ते वीस बिया असतात. मोसंबी वृक्षाचा प्रसार बियांद्वारे होतो. तो उष्ण वातावरणात चांगला वाढतो. पाच ते सात वर्षांत त्याला फळे लागतात. दहा ते बारा वर्षांच्या वृक्षाला मोठ्या प्रमाणात फळे येतात. मोसंब्याच्या फळात सर्वसाधारणपणे तीस ते पन्नास टक्के रस असतो. रसात सात पॉईंट सात टक्के शर्करा आणि झिरो पॉईंट तीन टक्के आम्ल, ब समूह जीवनसत्वे, क जीवनसत्व आणि इतर काही पोषक पदार्थ असतात. मोसंबीचा रस उत्साहवर्धक असून लहान मुले व वृद्ध व्यक्ती यांसाठी फार उपयोगी असतो. या रसात इतर फळांपेक्षा आम्लता कमी असल्याने आजारी व्यक्तीला तो देण्यास चांगला असतो. फळांच्या सालीपासून तेल काढून ते सुगंधी पदार्थांत किंवा अन्नपदार्थांत चव आणण्यासाठी वापरतात. फळांच्या कापांपासून तयार केलेली पूड मिठायांमध्ये वापरतात. मोसंबे तापात तहान भागविते, भूक वाढविते व सर्दी दूर करते. साल वातहारक असून फळाची ताजी साल चेहऱ्यावरील मुरुमांच्या उपचारावर वापरतात. धन्यवाद.